नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. जगाच्या पाठीवर आमच्या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघणार आहोत जगभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला बातमी आहे ऑस्ट्रेलियातून. ऑस्ट्रेलियात कोरोनाचे आणखी 37 नवीन रुग्ण आढळलेत. यातील 30 रुग्ण हे व्हिक्टोरिया राज्यातील आहेत. मेलबर्न शहरात आरोग्य कर्मचाऱ्यांकडून घरोघरी जाऊन तपासणी करण्यात येत आहे. तर आतापर्यंत 20,000 लोकांची तपासणी करण्यात आली आहे. सिडनी इथे एका विद्यार्थिनीला कोरोनाची लागण झाल्यानं तातडीनं शाळा बंद करण्यात आली आहे. फ्रान्समध्ये कोरोनामुळे 30,000 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. यामध्ये नर्सिंग होममध्ये राहणाऱ्या अनेक वयोवृद्ध व्यक्तींना जीव गमवावा लागलाय. तर फ्रान्समधील हे केअर होम वयोवृद्धांसाठी असुरक्षित असल्याचा दावा यानंतर आता करण्यात आलाय. याबाबत कायदेशीर सल्ला घेऊन कारवाई करण्याची तयारी आता अनेक जण करतायत. अमेरिकेतील फ्लोरिडा राज्याचे गव्हर्नर रॉन डिसँटिस यांनी निर्बंध कधी हटवणार यावर जास्त भाष्य करण्यास नकार दिलाय. अनेक नवीन प्रकरणं येत असल्यानं यावर घाईनं निर्णय घेणं योग्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच नागरिकांनी मास्कचा वापर करावा, गर्दी टाळावी असं आवाहन देखील त्यांनी केलंय. दक्षिण पूर्व आशियाई नेत्यांनी कोरोनामुळे निर्माण झालेल्या अभूतपूर्व स्थितीत एकतेचं दर्शन करण्यासाठी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे एक बैठक घेतली. आशिया सध्या कोरोनाचं मोठं केंद्र बनलं आहे, त्यातून कसं बाहेर पडता येईल यावर सर्वांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. तसंच सिंगापूर, इंडोनेशिया, थायलंड आणि मलेशियासह आशियाच्या अग्रगण्य अर्थव्यवस्था कोरोनामुळे अडचणीत आल्या असून त्यावरही या बैठकीत चिंता व्यक्त करण्यात आली आहे. युरोपियन युनियननं सदस्य देशांना आर्थिक पॅकेज मंजूर करावं या मागणीसाठी स्पेनकडून जोरदार प्रयत्न करण्यात येत आहेत. यासाठी स्पेनचे परराष्ट्र मंत्री अरांच गोंजालेज लाया यांनी नेदरलँडचे मंत्री स्टीफ ब्लॉक यांच्याशी चर्चा केली आहे. नेक्स्ट जनरेशन असं या युरोपियन युनियनच्या पॅकेजचं नाव आहे. नेदरलँड्स, डेन्मार्क, स्वीडन आणि ऑस्ट्रेलिया यांना पॅकेज मंजूर होण्यापूर्वी संबंधित देशांनी योग्य ती हमी द्यावी अशी मागणी केली आहे. अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये रेस्टॉरंट सुरू करण्यास परवानगी देण्यात आली असली तरी ग्राहक संख्या मर्यादित ठेवावी लागणार आहे आणि त्यामुळे सरकारनं पदपथ आणि पार्किंग लॉटमधील काही जागांवर टेबल लावण्याची परवानगी द्यावी अशी मागणी रेस्टॉरंट मालकांकडून करण्यात आली आहे. ही मागणी मान्य झाल्यास झालेलं नुकसान भरून काढण्यास मदत होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. corona संसर्गातून डिस्चार्ज मिळालेल्या आपल्या 98 वर्षांच्या आजीसाठी एक व्यक्ती मागील 7 दिवसांपासून धावतोय. कोरी कॅप्लोनी असं या व्यक्तीचं नाव असून या माध्यमातून काही निधी उभा करण्याचा त्यांचा विचार आहे. हा निधी कोरोनाग्रस्तांसाठी देणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. नासा, युरोपियन अंतराळ संस्था आणि जपानच्या अवकाश एजन्सीनं कोरोनानंतर आता पृथ्वीवरील बदल दर्शवणाऱ्या एका साईटचं अनावरण केलंय. इको डॅशबोर्ड असं या साईटचं नाव असून त्यामध्ये 17 उपग्रहांमधील डेटा वापरून नकाशे टाकण्यात आलेत. यामध्ये निर्बंधांच्या काळात कमी झालेली प्रदूषणाची आकडेवारीपासून इतर अनेक गोष्टी वाचण्यास मिळणार आहेत.
इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी त्यांचं सरकार आणि संयुक्त अरब अमिराती लवकरच आता corona व्हायरस विरुद्ध लढ्यात सहकार्य कराराची घोषणा करतील असं म्हटलंय. इस्रायलनं वेस्ट बँक योजना पुढे रेटली तर करारांचा पुनर्विचार करू असा इशारा UAEनं दिला होता आणि त्यानंतर नेतन्याहू यांनी हे वक्तव्य केलं. हे विशेष बातमी जर्मनीमधून. जर्मनीतही corona संसर्गाच्या पार्श्वभूमीवर मास टेस्टिंग सुरू करण्यात आली. उत्तर राईन वेस्टफालिया राज्यातील गुएटरस्लो शहरात या चाचणीसाठी मोठी रांग लागली होती आणि याच राज्यातील कत्तलखान्यात मोठ्या संख्येनं कोरोनाचे रुग्ण आढळले आहेत आणि त्यानंतर प्रशासनानं सतर्क होत कोरोनाचा धोका वाढू नये यासाठी आता मास टेस्टिंग सुरू केलं आहे. फ्रान्सची राजधानी पॅरिसमधील जगप्रसिद्ध आयफेल टॉवर पर्यटकांसाठी पुन्हा खुला झालेला आहे. सुरुवातीला आयफेल टॉवरमध्ये काही मोजक्याच पर्यटकांना प्रवेश देण्यात येणार आहे. तर पहिला आणि दुसऱ्या मजल्यावरती प्रवेश असणार असून फेस मास्क घालणं बंधनकारक आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर पहिल्यांदाच 104 दिवस आयफेल टॉवर बंद ठेवण्यात आला होता. पोर्तुगीज पंतप्रधान अँटोनियो कोस्टा यांनी राजधानी लिस्बनमधल्या काही भागात निर्बंध लावत असल्याचं जाहीर केलं. ग्रेटर लिस्बनमधल्या नागरिकांना घराबाहेर पडण्यास मनाई करण्यात आली आहे. 14 जुलैपर्यंत हा लॉकडाऊन चालणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या लिस्बन शहरातील भागात मात्र लॉकडाऊन नसेल हेही त्यांनी स्पष्ट केलंय. इंडोनेशियामध्ये corona रुग्णांची संख्या 50,000च्या वर जाऊन पोहोचली. या पार्श्वभूमीवर निर्बंध हटवण्याच्या योजनेचा पुनर्विचार सरकारकडून सुरू झालाय. जगातील चौथी सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या या देशात हजारो बेटांवर अनेकांचं वास्तव्य आहे. या बेटांवर कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यास त्याला आळा घालणं हे प्रशासनासमोर मोठं आव्हान असणार आहे. भारतातून मोठ्या संख्येनं मायदेशी परतणाऱ्या लोकांसाठी क्वारंटाईन सुविधा वाढवत असल्याची माहिती नेपाळचे उपपंतप्रधान ईश्वर पोखरेल यांनी दिली आहे. तसंच सीमावर्ती भागात चाचणी करूनच प्रत्येकाला प्रवेश दिला जात असल्याचंही त्यांनी सांगितलंय. नेपाळमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढू नयेत यासाठी सरकार दक्ष असल्याचीही माहिती त्यांनी दिली आहे. अमेरिकेतील टेक्सासचे काही भाग हे कोरोनाचे हॉटस्पॉट बनले असल्याचं गव्हर्नर ग्रेग यांनी सांगितलंय. डॅलस, ह्युस्टन, ॲस्टिन आणि सॅन अँटोनिया या भागात दररोज कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ होत आहे. मागच्या 2 दिवसांमध्ये टेक्सासमध्ये 11,000हून अधिक नवीन प्रकरणं नोंदवण्यात आली आहेत. त्यामुळे पुन्हा निर्बंध लादले जाऊ शकतात असा इशारा देखील गव्हर्नर यांनी दिला आहे. corona निर्बंधांमुळे अमेरिकेत बेरोजगारांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. ओक्लाहोमा राज्यात अनेक जण रोजगारासाठी रांगा लावतायत. पहाटे 4 वाजल्यापासूनच अनेक जण इथे रांगेत उभे राहत आहेत. पुरेशा संख्येनं रोजगार उपलब्ध नसल्यानं मग अनेकांना रिकाम्या हातानंच परत जावं लागतंय.
इंग्लंडच्या दक्षिणेकडील डोरसेट काउंटीच्या किनाऱ्यावर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीवर बोर्नमाउथ ईस्टच्या खासदारांनी चिंता व्यक्त केली आहे. corona संक्रमण अद्यापही नियंत्रणात आलं नसताना नागरिकांनी अशा प्रकारे किनाऱ्यांवर गर्दी करणं हे योग्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय. पर्यटक विनाकारण आपला जीव धोक्यात घालत असून त्यामुळे प्रशासनावर ताण येत असल्याचंही ते म्हणाले. इंग्लंडच्या पोलिसांनी समुद्र किनाऱ्याला एकाच दिवशी हजारोंच्या संख्येनं लोकांनी हजेरी लावल्याचं म्हटलंय. यातील अनेकांनी मद्यपान करत किनाऱ्यावर धुडगूस घातल्याचं पोलिसांनी म्हटलंय. या गर्दीमुळे बेकायदा पार्किंग, जागोजागी फेकलेला कचरा, असामाजिक वर्तन आणि रस्त्यांवरील ग्रिडलॉक अशा अनेक समस्या निर्माण झाल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. नागरिकांच्या अशा बेजबाबदार वागण्यामुळे corona संक्रमणात वाढ होऊ शकते अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. ब्रिटनच्या अनेक भागात तापमानात वाढ झाल्यानं अनेकांनी समुद्रकिनारे गाठले. साऊथ एंड समुद्रकिनाऱ्यावर मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळालं. ढगाळ वातावरणात अनेक जण पाण्याचा आनंद लुटत होते, पण या गर्दीमुळे कोरोनाचा संसर्ग वाढण्याची भीती आहे. सलग दुसऱ्या दिवशी तापमानाचा पारा 30 डिग्रीच्या पार जाऊन पोहोचल्यानं फ्रान्सची राजधानी पॅरिसमधील नागरिक घामाघूम झाले आहेत. पॅरिसच्या नागरिकांनी शहरातील उद्यानं आणि बागांमध्ये सावलीमध्ये विसावा घेतल्याचं बघायला मिळालं. पश्चिम युरोपमधील अनेक देशात सध्या तापमानात मोठी वाढ झाल्याचं बघायला मिळतंय. 30 वर्षानंतर पहिल्यांदा लीगचं विजेतेपद पटकावल्यानंतर इंग्लंडमधील लिव्हरपूल क्लबच्या चाहत्यांमध्ये मोठा उत्साह आहे. लिव्हरपूलच्या चाहत्यांनी अनफिल्ड स्टेडियमवर जमून जल्लोष केला. corona संसर्गामुळे चाहत्यांनी इथे येऊ नये या आवाहनानंतर देखील या ठिकाणी जल्लोष करण्यासाठी मोठ्या संख्येनं चाहते आल्याचं बघायला मिळालं. अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये एका पोलिसाला वर्णद्वेषी टिप्पणी केल्यामुळे निलंबित करण्यात आलं होतं. आता या पोलिसाविरोधात फौजदारी खटला चालवण्यात येणार आहे. रोकावा बीच बोर्डवॉकवर झालेल्या एका घटनेत या पोलिसावर सामान्य व्यक्तीशी गैरवर्तणूक केल्याचा आरोप आहे. दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष मून जे इन यांनी कोरियन द्वीपकल्पातील तणाव संपण्याची मागणी केली आहे. कोरियन युद्धाच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त ते बोलत होते. यावेळी त्यांनी तणावामुळे कोणाचंही भलं होणार नाही, युद्धानं सर्वांचंच नुकसान होतं असं प्रतिपादन केलंय. कोरियन युद्धाच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त अनेक माजी सैनिक उत्तर कोरियाच्या सीमेजवळ एकत्र आले होते. कोरियन द्वीपकल्पात शांतता बघायला आवडेल असं या सर्वांनी सांगितलंय. 1953 साली युद्धविरामाची घोषणा करण्यात आली असली तरी अद्यापही दोन्ही देशांमधला तणाव कायम आहे. या युद्धात लाखो लोकांचा मृत्यू झाला होता. 6 वर्षांपूर्वी फोर्ड कंपनीनं अमेरिकेत सर्वाधिक विक्री करणारा ट्रक लॉन्च केला होता. आता या पिकअप व्हॅनची नवी आवृत्ती फोर्डनं बाजारात आणली. आकर्षक इंटेरियर, जबरदस्त पिकअप, इंटरनेट कनेक्टिव्हिटी अशा विविध सुविधा यामध्ये देण्यात आल्या आहेत. तर शेवरले आणि रॅम कंपनीच्या आव्हानाला तोंड देत कंपनीनं आपलं हे नवीन मॉडेल बाजारात उतरवलंय.
अमेरिकेची अर्थव्यवस्था लॉकडाऊनमुळे झालेल्या निर्बंधातून हळूहळू सावरत असल्याचं मत उपराष्ट्रपती माईक पेन्स यांनी व्यक्त केलंय. ते ओहायोमधील स्टार्टअप कंपनीद्वारे तयार करण्यात आलेल्या नवीन इलेक्ट्रिक पिकअप ट्रकच्या अनावरण कार्यक्रमात बोलत होते. देशातील अनेक राज्यांमध्ये आता corona संसर्गाची प्रकरणं कमी होत असून निर्बंध हटल्यानं रोजगारही मोठ्या प्रमाणात सुरू झालेत. टांझानियामधील छोट्या खाणीत काम करणारी एक व्यक्ती एका रात्री श्रीमंत झाली आहे. या व्यक्तीला खोदकामात 2 रत्न सापडली आहेत. टांझानिया सरकारनं खाण कामगार सनिन्यू लाझरकडून 9 आणि 5 किलो वजनाची ही रत्न 3.4 दशलक्ष अमेरिकन डॉलर्समध्ये विकत घेतली आहेत. देशभरातील मतदानाचे निकाल निष्पक्ष आणि कोणतीही गडबड न होता आलेले असतील याची काळजी घ्यावी असं आवाहन रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी केलंय. मतदान केंद्रांवर गर्दी होऊ नये यासाठी 7 दिवस ती खुली राहणार आहेत. या 7 दिवसांमध्ये नागरिकांना मत देता येणार आहे. नव्या सुधारणांमध्ये पुतीन यांना अधिक कालावधी देण्याची तरतूदही करण्यात येणार आहे. पंतप्रधान आणि राजघराण्यातील व्यक्तींकडून वापरलं जाणारं ब्रिटिश हवाई दलाचं विमान डागडुजीनंतर प्रथमच सेवेत दाखल झालंय. रॉयल एअरफोर्सच्या या विमानानं केम्ब्रिज सिटी एअरपोर्ट इथून उड्डाण केलं. या विमानाचं नूतनीकरण करताना अनेक नवीन बदल करण्यात आले असले तरी खर्चात काटकसर केल्याचा दावा सरकारनं केला आहे. आफ्रिकेच्या सहारा वाळवंटातून आलेल्या धुळीच्या ढगांनी कॅरेबियन बेटातील आसमंत व्यापून गेला आहे. क्युबा देशातील अनेक शहरांवर या ढगामुळे ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. या धुळीच्या ढगांमुळे इथल्या हवेची गुणवत्ता बिघडली असून त्यामुळे नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होतोय. दक्षिण पश्चिम चीनमधील अनेक गावांमध्ये सध्या पूर आला. या पुरामुळे अनेक गावं आणि रस्ते पाण्याखाली गेली आहेत. ग्विझो प्रांतातील अंशुन शहरातील अनेक इमारतीत पाणी शिरल्यानं बचाव पथकानं तातडीनं या ठिकाणी धाव घेतली. बचाव पथकातून या इमारतीत अडकलेल्या अनेकांना सुरक्षित ठिकाणी बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणखीन काही दिवस इथे मुसळधार पाऊस पडण्याचीही शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सर्बिया समर्थक आणि विरोधकांमध्ये धुमश्चक्री उडाली. या चकमकीत 7 अधिकारी जखमी झाल्यानंतर मॉन्टेनेग्रीन पोलिसांनी डझनभर लोकांना ताब्यात घेतलंय. राजधानी पॅडगोरिका आणि इतर शहरांमध्ये हा हिंसाचार झाला. 30 ऑगस्ट रोजी होणाऱ्या संसदीय निवडणुकीपूर्वी या छोट्या बाल्कन देशात राजकीय तणाव वाढत असल्याचं दिसून येत आहे. लेबनानमध्ये राष्ट्रपतींविरोधात अनेक आंदोलकांनी राजवाड्याबाहेर आंदोलन केलं. पोलीस आणि लष्करी जवानांनी या आंदोलकांना राजवाड्याबाहेर रोखून धरलं. देशातल्या आर्थिक संकटाला सरकार जबाबदार असून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी या आंदोलकांची होती. चीनमध्ये 3 दिवसांच्या ड्रॅगन बोट फेस्टिव्हलला सुरुवात झाली आहे. या फेस्टिव्हलच्या निमित्तानं देश आणि विदेशातील पर्यटक मोठ्या संख्येनं येत असतात. यंदा 20 लाखांपेक्षा अधिक पर्यटक या महोत्सवाचा आनंद घेतील असा अंदाज चीनच्या पर्यटन विभागानं वर्तवला. या महोत्सवामुळे हॉटेल्स, थीम पार्कचा व्यवसायही तेजीत आल्याचं दिसून येत आहे.
तैवानची राजधानी तायपेमध्ये वार्षिक पारंपरिक ड्रॅगन बोट रेस आयोजित करण्यात आली होती. रिव्हर साईड पार्क इथे आयोजित या स्पर्धेत सुमारे 80 संघ सहभागी झाले होते. या रेसमध्ये corona संसर्ग टाळण्यासाठी सुरक्षेचे अनेक उपाय योजण्यात आले होते. तसंच मर्यादित प्रेक्षकांनाच रेस पाहण्यास परवानगी देण्यात आली होती. जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat. ब्रेकनंतर जगाच्या पाठीवर या आमच्या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बघूयात जगभरातल्या आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडला 2023च्या महिला फुटबॉल स्पर्धेचं संयुक्त यजमानपद मिळालंय. फिफामध्ये कोलंबियाला मागे टाकत त्यांनी यजमानपद पटकावलंय. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडसाठी हा खूपच मोठा निर्णय असून त्यामुळे इथे फुटबॉलचा प्रसार आणखीन वेगानं होईल अशी आशा ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्रमंत्री मेरी स्पेन यांनी व्यक्त केली आहे. स्पेनच्या किंग फेलिप आणि क्वीन लेटिजिया कोरोनानंतर सुरक्षित पर्यटनाला चालना देण्यासाठी बलेरिक बेटांच्या दौऱ्यावर आहेत. फेलिप हे 3 दिवसांच्या दौऱ्यावर असून बॅलेरिक द्वीपसमूहाची राजधानी पाल्मा दे मॉलोर्कामधून दौऱ्याला सुरुवात त्यांनी केली आहे आणि यावेळी या जोडप्यानं समुद्र किनाऱ्यावर चालण्याचाही आनंद घेतला. तर फेलिप यांनी इथल्या नागरिकांशीही संवाद साधला आहे. मोरक्कन कॅफे आणि रेस्टॉरंट्स 3 महिन्यानंतर पुन्हा सुरू झाली आहेत. मोरक्कन सरकारनं त्यांच्या क्षमतेपेक्षा 50% वर शहरातील व्यायामशाळा, हेअर सलून आणि रेस्टॉरंट्स पुन्हा सुरू करण्याची त्यांनी परवानगी दिली आहे. मात्र इथे सोशल डिस्टन्सिंग आणि मास्कचा वापर करणं बंधनकारक असणार आहे. एल साल्वाडोरनं corona रुग्णांना मदत करणाऱ्या 2 मुख्य रुग्णालयात नवीन विभाग सुरू करण्याची घोषणा केली. इथे कोरोनाग्रस्तांची संख्या वाढत असल्यानं हे नवीन विभाग सुरू करण्यात येणार आहेत. ICU कार्यालय, फार्मसी, प्रयोगशाळा, रक्तपेढी हे साहित्य या नव्या विभागांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. ब्राझीलमध्ये corona रुग्णांची संख्या वाढत असतानाच रिओ दी जेनेरिओमध्ये नियमांचं पालन होताना दिसत नाहीये. या शहरात अनेक भागांमध्ये लोक गर्दी करतायत. इथे बसमध्ये देखील लोक मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असून मास्कही न वापरल्यानं धोका वाढत आहे. ब्राझीलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी एक नवा प्रयोग केला जातोय. ड्राईव्ह इन असं याचं नाव आहे. प्रेक्षक आपली गाडी घेऊन स्टेडियममध्ये येतात आणि मोठ्या पडद्यावर गाडीत बसूनच चित्रपट बघतात. एका शोसाठी 300 गाड्यांची क्षमता साओ पाउलोच्या या स्टेडियममध्ये आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी विस्कॉन्सिनच्या शिपयार्डला भेट दिली. यावेळी त्यांनी डेमोक्रॅट्सला फटकारलं. यावेळी जहाज बांधणी प्रकल्पातील 500 लोकांशी त्यांनी संवाद साधला. या लोकांना मास्क वापरणं बंधनकारक करण्यात आल्याचं प्रवक्ता एरिक डेंट यांनी म्हटलंय. मेरिनेटमध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या वाढत आहे.
पुढच्या आठवड्यात अमेरिकेतल्या सीमा उघडण्यात येणार असल्या तरी अमेरिकन लोकांना व्यवसायासाठी 30 पेक्षा अधिक युरोपियन देशांमध्ये जाण्याची परवानगी नाही. युरोपियन पर्यटकांवरही बंदी आणण्यात आली आहे. तर कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. म्यानमार प्रशासनानं 84 कोटी डॉलर्सचे ड्रग्ज नष्ट केलेत. म्यानमार देशातून दक्षिण आशियामध्ये मोठ्या प्रमाणावर ड्रग्जची तस्करी होत होती. नष्ट केलेल्या अंमली पदार्थांमध्ये अफू, हेरॉईन, मॅरुवाना आणि किटमाइनचा समावेश आहे. पाकिस्तानमधील 860 पैकी 262 वैमानिकांच्या पदव्या ह्या बोगस आहेत असा धक्कादायक खुलासा तिथल्या सरकारनंच केलाय. यापैकी 150 वैमानिकांचे परवाने रद्द करण्यात येणार आहेत. गेल्या महिन्यात कराचीमध्ये मोठा विमान अपघात झाला होता, ज्यामध्ये 97 जणांना आपले प्राण गमवावे लागले आणि त्यानंतर झालेल्या चौकशीत ही धक्कादायक बाब उघड झाली आहे. अर्जेंटिना देशाला सध्या टोळधाडीचा सामना करावा लागतो आणि त्यामुळे मक्याच्या पिकाचं मोठं नुकसान झालं. याआधी ब्राझीलमध्ये टोळधाड पडली होती आणि येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये युरुग्वेमध्ये देखील ती पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. आफ्रिका खंडातील व्हेनेझुएला देशात पाण्याची भयंकर टंचाई निर्माण झाली आहे, कारण या देशातील पाणी पाईपलाईन अनेक दशकांपासून बदललेल्या नाहीयेत आणि आता कोरोना महामारीमुळे डागडुजी करण्यासाठी कर्मचारीही नाहीयेत. त्यामुळे लाखो लोकांसाठी पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सिएटलमध्ये सदस्यांना अपमानकारक वागणूक दिल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांना जबरदस्तीनं हटवण्यात आलं. मात्र आंदोलनकर्त्यांनी पुन्हा पोलिसांचे बॅरिगेट्स हटवून उद्यानात आंदोलन सुरू केलं. दक्षिण कॅरोलिनामध्ये चार्ल्सटन यांनी जॉन सी कॅल्हॉन यांचा पुतळा काढून टाकलाय. रात्री उशिरा हा पुतळा खाली उतरवण्यात आला. तर 16 तासांपेक्षा अधिक काळ हा पुतळा खाली उतरवण्यासाठी लागला. The caste iron man म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कॅल्हॉन यांचा हा पुतळा खाली उतरवण्याकरता विरोध करण्यात आलाय. जस्टिस फॉर ब्रेनोना टेलर या मागणीसाठी मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरले. फ्रँकफर्टमधील केंटकी स्टेट कॅपिटलमध्ये यावेळी रॅली काढण्यात आली. सामाजिक न्याय गटातर्फे काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये पिनकेट स्मिथ आणि रॅपर कॉमन यांच्यासोबत अनेक कलाकारांनी देखील सहभाग घेतला. तर जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. मात्र ताज्या अपडेटसह पुढच्या बुलेटिनमध्ये आपण लगेच भेटणार आहोत. तेव्हा बघत रहा News18 Lokmat.